अ, मित्रांनो, आपण अ, आलोय नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये आपण अ, पक्षी टाकलाय. तुम्ही क्वालिटी बघू शकता, ह्या पद्धतीने पूर्ण असे अ, पक्षी टाकलेत आपण. तर अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं वाटतं तुम्हाला पक्षी बघून? म्हणजे शेड तर तुम्ही उभारले, तुम्हाला अ, बरेच आता महिने झाले काम चालू आहे आपलं, तर आता पक्षी आले, तुम्हाला कसं वाटतंय?
हो. समाधान वाटलं मनाला एकदम आणि वाटत नव्हतं का डायरेक्ट आपले पॅरेंट्स राहतील, पण स्वप्न पॅरेंट्सच पूर्ण झालं.
हां. <laughs> तर अ, सध्या आपल्याकडे किती पक्षी आहे?
एक हजार.
एक हजार हा आहे आणि अजून एक आपण तिथे छोटा पक्षी पण टाकलाय, तर तोही एक हजार बाराशेच्या किती अकराशे नव्याण्णव काय किती आहे.
हो. हो. हो.
तर त्या पद्धतीने अजून आपली किती अपेक्षा आहे करायची इथे?
आपल्याला तर तीस हजार करायचे पूर्ण.
तीस हजार करायचं आहे. आपलं जे स्वप्न आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे.
हम्म.
पण अजून आपण एक अ, एक जवळपास अडीच हजार पक्षी आपण आता परत टाकतोय एक दहा एक दिवसानंतर.
टाकतोय हा. दहा.
तर अ, हे सर्व पॅरेंट्स म्हणून आता इथे अ, सध्या अ, हे जस्ट अंड्यावर आलेत,
हा, जस्ट आता चार पाच अंडे आज निघाले आपले.
आज निघालेत. तर अ, सर इकडे अ, बारामती ॲग्रोचं फेज वन वापरतायत आणि अंड्यावर पक्षी आला आहे, त्याच्यामुळं अ, त्यांना लेयर देणं गरजेचं असतं, म्हणजे अ, चांगली अंडी येतील. आणि तुम्ही बघताय पक्षी ते ह्या पद्धतीने पूर्ण असे पक्षी आहेत आणि रात्री बसण्यासाठी सध्या जुगाड म्हणून हे आपण केलेलं आहे. तर अ, इथे बघताय तुम्ही दीड इंचाचा पाईप आहे आणि दीड इंचाच्या पाईपावर सध्या ते पक्षी बसत आहेत. तर अ, आम्हाला हे पण करायचं आहे पूर्ण ह्या पद्धतीने इकडे रेक्टँगल पद्धतीने, जसं आपण एखादी मचान असते त्या पद्धतीने आपल्याला मचान तयार करायचं आहे.
हो, करायचं.
म्हणजे काय होतं की पक्षी त्याच्यावर व्यवस्थित बसतो आणि आपल्याला अ, पक्षी जो बोलतात ना की जो स्ट्रेसमध्ये जाणं किंवा एकाच ठिकाणी रात्री जमा होणं, तर ह्या गोष्टी ज्या होतात त्या कुठेतरी होत नाहीत. आणि अ, सर आता सध्या फ्री रेंजचा आपला इश्यू आहे, कारण आपण शेवगा लागवड केलेली.
हा, शेवगा लागवड केली बारीक एक दोन
हां, तर त्याच्यामुळं कसं आहे का अ, तिथे आम्हाला फ्री रेंज सोडता येत नाही आहे, तरी पण आम्ही एक जुगाड केला आहे, तर आपण ते
हा, एक अ, सहाशे स्क्वेअर फुटामध्ये जुगाड केलंय.
हां
त्याला पूर्ण जाळी मारून त्याच्यात फ्री रेंज सोडणार.
त्याच्यामध्ये सोडणार आहेत. तर आम्ही इथे काय केलं की प्रत्येक याला असे मोठे मोठे अ, जवळपास पाच फुटाचे आम्ही असे दरवाजे ठेवलेत आणि अ, प्रत्येक याला समजा दोन ते तीन गाळ्यामधून आम्ही इथे भविष्यामध्ये वाटलंच तर आपण इथे पार्टिशन टाकू शकतो. असे आपण अ, सर टोटल चार दरवाजे केलेत आणि हा एक मेन दरवाजा आणि या पद्धतीने पूर्ण असं पत्र्याचं पूर्ण पॅक केलं आहे.
चार दरवाजे केले पन्नास पन्नास. हा मेन.
एक एंट्री ह्याच दरवाजाने आहे, ठीक आहे. त्या पद्धतीने पूर्ण नियोजन आहे आमचं. सध्या अ, जे फीड ठेवायचं आहे ते आमचं तो स्टोरेजचं जरा चालू आहे, ते एकदा झालं की मग त्या पद्धतीने करणार आहेत. इकडे जवळपास बघत असाल तर तीन अ, फू तीन साडेतीन फुटाचं भिंत आहे, सोळा गेजमध्ये जाळी लावलेली आहे, अ, विंचिंग लावले, पडदे ऑटोमॅटिक खालीवर करण्यासाठी सिस्टम केले. आम्ही दोन प्रकार करून बघितले. अ, एक म्हणजे सर खालून वर जाणारा, एक एक वरून खाली येणारा.
वरती जातो आणि खालून वरून खाली येणार.
तर आपण ज्यांना सांगितलं होतं की असं नको आहे तरी पण त्यांनी केलं, पण मग ते तुम्हाला कसं वाटतं, योग्य ते वाटतं की हे योग्य वाटतंय?
केला. योग्य, खालून वर जाणार योग्य.
योग्य वाटतंय ना? कारण कसं असतंय की वरचा बघाल ना तर वर भरपूर असं गॅप राहतो आणि इथे बघत असाल तर डायरेक्ट वरपर्यंत टच झाले.
सहा इंच असं डिस्टन्स राहतो, गॅप राहतो आणि टच टच
आणि त्या साईडला तुम्हाला कदाचित इथे केबल दिसेल, हे बघा या साईडला केबल असते, तर त्या केबलपर्यंतच ते पडदा वर येतोय. त्याच्यामुळं तुम्ही या पद्धतीने कराल तर प्रॉब्लेम होईल. दुसरी गोष्ट काय आहे की आता समजा हा दरवाजा आहे आणि आम्ही खालून वर जर केलं असतं तर आमचे दरवाजे उघडले नसते, मग त्यावेळेस आपल्याला पडदे नेहमीच हे करायला लागलं असतं.
कट करावं लागलं असतं.
हां, तेवढे कट करून तेवढे आम्हाला सेक्शन करायला लागले असते. आता आम्हाला ते करायची गरज लागत नाही, आम्ही डायरेक्ट खालून वर केले की पडदे वरपर्यंत जातात.
आणि एक डिस्टन्स मध्ये प- पडदा वरती जातो.
हां, एकाच ह्याच्यामध्ये पूर्ण पडदा होऊन जातो, नाहीतर त्याला परत ते तेवढ्या केबल लागल्या असता, वेंचिंग लावायची लाग गरज लागली असती.
वरती जातो. हा, जास्त ते वेंचिंग लावायची गरज आहे आणि लाईटचे तुकडे करावं लागले.
बरं बरं. अंडी द्यायला लागल्यात म्हणून डब्यांचं काय नियोजन केलं आहे?
हा, डबे काय लावायचं काम चालू आहे आता भिंतीला.
हां, तर सरांनी डबे लावायचं काम चालू केलं आहे, तर तेही मला छान वाटलं की एकाच स्क्रूमध्ये त्यांचं फिटिंग झालं आहे. आणि ह्या पद्धतीने तेलाचे डबे आणि एक दोन स्क्रूमध्ये हे पूर्ण फिटिंग केलं आहे आणि मजबूत आहे. पण याच्यामध्ये आपल्याला तूच टाकायला लागेल.
हो, तूच टाकायचा.
हां, तूच टाकायचा म्हणजे अंडी वगैरे द्यायला पक्षी बसायला गेला तर ते अंडी वगैरे काय फुटणार नाही ह्या हिशोबाने. ठीक आहे. तर आता आपल्याला टोटल ह्या शेडला एक अंदाज आला असेल की तुमचा किती खर्च होऊ शकतो एका शेडसाठी?
एक शेडचा फ्री रेंजचा कंपाऊंड, प्लांटेशन आणि पूर्ण शेड, लाईट फिटिंग पूर्ण पॅकिंग एक अं, पंधरा लाखात होतं.
हां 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 पंधरा लाखामध्ये होतं. म्हणजे एक साधारण एक तीन ते चार हजाराचा प्रोजेक्ट करायचा झाला तर एक पंधरा लाख रुपये तरी आपल्याकडे पाहिजे.
हो. नाही, हा आपला तर सात हजार पक्षीचा आहे.
ठीक आहे. नाही पण एक साधारण एक पक्षी घेऊन वगैरे खरेदी करून वगैरे तेवढा बजेट असला तर एखाद्याचा फार्म चालू होऊ शकतो दहा लाखामध्ये.
हो, दहा लाखात होऊ शकतो.
तर हां, तर तुम्ही बघू शकताय की ह्या पद्धतीने पूर्ण असा पक्षी व्यवस्थित असा, आता त्याला काय आहे की पाणी आपण टाकले तर इथे सांगाल ना तर भरपूर असं हवा, खेळती हवा आहे, थंड वातावरण आहे आणि एकदम जबरदस्त असं वातावरण आहे या ठिकाणी.
तीन हजार पक्षी.
आणि काय होतं की ॲक्च्युली फ्री रेंज असल्यामुळं थोडं पक्ष्यांची पिसं जायला सुरुवात झाली, पण काही इश्यू नाही आहे, कारण आपल्याला कसा माल हा सेल करायचा नाही आहे. तर आपण भविष्यामध्ये इथून फक्त आपण पिल्लं प्रोडक्शन करणार आहेत.
हो.
पिल्लं प्रोडक्शन करून जे काय आमच्याकडे एक्स्ट्रा कोंबडे असतील तेच फक्त आम्ही सेल करणार आहेत आणि बाकीचा पॅरेंट्स म्हणून आपण पूर्ण असं ठेवणार आहेत. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, त्या पद्धतीची पूर्ण अशी क्वालिटी आहे. याच्यामध्ये बरेच आहेत कलर वगैरे, मल्टी कलर वगैरे. सर तुम्हाला आज तुम्ही सांगाल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच फिरले तुम्ही, म्हणजे तुम्ही तमिळनाडू कर्नाटकपर्यंत जाऊन आलात, म्हणजे सगळीकडे तुम्ही फिरलात आणि त्याच्यानंतर तुम्हाला द्वित फार्म बरोबर काम करायची इच्छा झाली.
हो. हो.
म्हणजे असा काय अनुभव आला तुम्हाला बाकीच्या आणि द्वित फार्मच्या याच्यामध्ये?
बाकीचे असं माझं म्हणणं असं ट्रस्ट होत नव्हतं त्यांच्यावर. ते बोलणं वे- बोलण्याची भाषा वेगळी असायची आणि त्यांचे स्वतःचे फार्म जे बघायचे असले ते तर कधी बघायला मिळाले नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पण अं, स्वतःहून ॲड्रेस काढून जे बघितले तर त्यांचे bad feed bad feed आलं.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां. okay ओके. तर अ, आता जो तुम्हाला पक्षी आला आहे तर तुम्हाला अ, कसं आहे, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत त्या बाबतीत?
खूप समाधानी.
आहे ना?
हो.
आता तर हा तर समजा अंड्यावरच आहे आणि बंदिस्त असल्यामुळे थोडे पिसं गेलेत, पण आपला जो नेक्स्ट लॉट आला आहे त्याची क्वालिटी कशी आहे?
हम्म. त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे, छान आहे.
हम्म.
सेफ्टी पण आहे त्यांच्या आणि पक्षी प्रॉपर असा हम्म,
ओके. हम्म. चला आता आपण आता त्या शेडवर जाऊ. त्या शेडचं नियोजन सध्या काय आहे ते आपण दाखवूयात. ठीक आहे. तर इकडे लवकरच आम्हाला स्टेडियम टाईप बनवायचं आहे, जसं आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, तर ते स्टेडियम टाईप बनवायचं आहे, जेणेकरून काय होईल की आपला पक्षी जो आहे तो व्यवस्थित असा बसायला सुरुवात करेल. ठीक आहे. तर मित्रांनो हा दुसरा शेड आहे आणि तुम्ही कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता, प्युअर गावठीमध्ये, हे बघा उलट्या पिसांमध्ये. तर हा पक्षी बघताय तर हा पण भरपूर असा पक्षी आहे. लवकरच सर आपला इथे जवळपास चार एक हजार पक्षी होणार आहे, चार साडेचार साडेचार हजारच्या आसपास.
हो, एक अं, पंधरा दिवसात अजून.
ए बाहेर एक पंधरा दिवसाच्या गॅपमध्ये आमचा चार हजार पक्षी होणार आहे आणि चार हजारातून मधून मग आपण मेन त्याचा पॅरेंट्स तयार करून बाकीच्या गोष्टी आम्ही पुढे हे करणार आहेत.
हो.
ठीक आहे. तर इथेही आम्ही आता काय केलं आहे की आमच्याकडे एकच फेज वन आम्ही आणलं आहे, तर मग तेच कंटिन्यू चालू केलं आहे, कारण फिनिशर वगैरे खायला घालणार, मका वगैरे खायला घालणार, तर त्या गोष्टीपेक्षा आपण ह्या पद्धतीनेच केलं आहे. आणि काय होतं की गावठी पक्षी आहे ना, हे खाद्य खूप असा वेस्टेज करतो. तर ह्या पद्धतीने सध्या नियोजन चालू आहे. इकडेही सेम शेड आहे, म्हणजे सांगाल तर एकाच पद्धतीचे, तसं तिकडे एक चालू केलं आहे, त्याच्यानंतर तिकडे असं स्टेप बाय स्टेप एकामागे एक असे ह्या पद्धतीचं आहे. तसं तुम्हाला हा कन्सेप्ट कसा काय सुचला की एक फ्री रेंज, फ्री रेंज नंतर या बाजूला दुसरा, ह्या पद्धतीने कसं तुम्हाला सुचलं?
अं, मी खूप लोकांचे शेड बघितले.
हम्म.
प्रत्येकाच्या डोक्यात असं आहे का मला दहा हजार वीस हजार करायचं आहे नंतर, आणि मग पहिले करता पाच दहा हजारचे याच्या त्याच्यामध्ये पार्टिशन करता.
हम्म. हम्म.
मग त्यांना ते मॅनेजमेंटला सोपं नाही गेलं, कारण पाच हजार एका शेडमध्ये घ्यायचे आणि ते पार्टिशन केल्यामुळे हजार पॅरेंट्सच जागा राहते.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
मग ते मी बघितलं, मग मी हे केलं का आपण करताना चार सेटची तयारी केली.
बरोबर आहे.
म्हणजे आज मला लगेच अं, हा पक्षी आला, त्या पक्षीमध्ये नाही न्यायचं तर क्वारंटाईन करायला हा एक मोठा शेड मिळाला.
हम्म. मोठा प शेड झाला.
हा.
आता बघू शकता तर सेम दोनशे बाय तीसचा हा शेड आहे आणि तुम्ही पक्ष्यांची क्वालिटी बघा मित्रांनो.
ही आमची क्वालिटी आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता कलर व्हेरिएशन बघा, सगळ्या गोष्टी बघा. हा जवळपास एक दोन महिन्यामध्ये हा पक्षी अंड्यावर येणार आहे. तर लवकरच नाशिकसाठी, नाशिककरांसाठी किंवा आजूबाजूच्या इकडच्या लोकांसाठी आपण पिल्लं देण्याचं काम ह्या फार्मवरून करणार आहेत. म्हणजे आमचं टार्गेट आहे एक साधारण एक दहा वीस हजार आपला पक्षी झाला की त्याच्यानंतर मग पुढे आम्हाला पिल्लं विक्री करायचं आहे. म्हणजे सध्या जे काही प्रोडक्शन चालू राहील ते पूर्ण आम्ही आमच्याच इथेच फार्मसाठी ठेवणार आहेत. त्याच्यानंतरच मग पुढे भविष्यामध्ये आपण सेल करणार आहेत. तर आता इथे बघू शकता, तर इथेही सेम पाईप लावलेत ज्याच्यावर बसायला, तर इथेही आम्हाला सेम सिस्टमनी करायचं आहे. म्हणजे एकच कन्सेप्ट आपण सगळ्या शेडमध्ये करणार आहेत.
हो, करणार.
आणि अजून दोन शेड आमचं काम चालू आहे तिकडे स्टेप बाय स्टेप, तेही येत्या काही महिन्यामध्ये ते लवकर
हा, तिकडे पक् पिल्लांसाठी करायचंय.
पिल्लांसाठी आणि आपलं एक ट्रेनिंग सेंटरच्या हिशोबाने, त्या हिशोबाने आपण तिकडे नियोजन केलेलं आहे.
आणि ट्रेनिंग सेंटरच्या हिशोबाने.
तुम्हाला एकदा इकडचीही क्वालिटी दाखवतो आणि ॲक्टिवनेस, फ्रेशनेस तुम्ही बघू शकता पक्ष्यांचा, आणि एकही तुम्हाला पक्षी क्रॉस असा दिसणार नाही आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण एक पार्टिशन्स म्हणून इकडे एक जाळंही केलं आहे, कारण आता एक दहा दिवसांनी समजा पक्षी आला आपला, दहा दिवस नाही येत, दोन तीन दिवसामध्येच येणार आहे आपला पक्षी, तर तो आला तर तोही मग हे पार्टिशन्स हे केलं की हा पक्षी तिकडे आणि जो येईल तो या ठिकाणी, म्हणजे क्वारंटाईन पद्धतीने आपण ह्या गोष्टी करू शकतो. तर हा ह्या पक्षाची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
खूप छान, खूप सुंदर आहे. आणि अं, तुम्ही बोलले जे बोलले का माझ्याकडे असे पक्षी आहे, थोडेफार अं, उन्नीस वीस असेल, पण आल्यानंतर तुमच्या बोलण्यापेक्षा पक्षी खूप छान मिळाला मला, सुंदर मिळाला.
हां, हम्म. हां, म्हणजे कसं आहे बघा, आम्ही असं नाही, म्हणजे जे काही गोष्टी आहेत आम्ही तुम्हाला क्लिअर सांगतो की बाबा असं असं आहे, काय करताय, घ्यायचा का नाही घ्यायचा, बरोबर का नाही?
हो. हम्म. हो, बरोबर.
मग कसं असतं की मग आल्यानंतर मग तुमच्या मनात कुठला डाऊट नको की मग नाराजपणा नको, तर यासाठी आपण त्या गोष्टी आधी सांगतोय.
हम्म.
म्हणजे जसं मी व्हिडिओमध्ये ॲक्च्युली मा आपला हा फार्मरकडे जसा माल होता तो व्हिडिओ बघून असं मला वाटलं होतं की त्याचे पिसं वगैरे गेलेत, पण क्वचित काही पक्ष्यांचे पिसं गेलेत.
हम्म.
आता इथे बघताय तर ह्या पक्षाला फक्त थोडंसं हे केलं, याला हळद वगैरे लावली तर ते होऊन जाईल पक्षी.
हो.
ठीक आहे, तर ह्या पद्धतीने पूर्ण तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, जबरदस्त अशी क्वालिटी आहे. काय होतंय, मी एक सांगितलंच की पक्षाला आपण अशा पद्धतीने खायला घातलं म्हणजे मार्केटचं फीड, तर पक्षी खूप जास्त ग्रो करतोय. मग लोकांना वाटतं की कुठेतरी क्रॉसिंग वगैरे काय असतं. कसं आहे का, काय झालं आहे ॲक्च्युली सांगायचं झालं तर गावठीमध्ये काय झालं आहे की लोकांनी गावागावातल्या कोंबड्या बघितल्या गावठी, त्या सहा महिन्यामध्ये सात महिन्यामध्ये अंडी पण देत नाही.
हा, बरोबर. बरोबर.
आपली साधारण कोंबडी साडेचार महिन्याच्या प्लस जर चांगलं नियोजन असलं, लहानपणापासून वॅक्सिन वगैरे प्रॉपर असली तर ते पक्षी साडेचार पाच महिन्यामध्ये अंडी द्यायला सुरुवात करतात आणि वेट गेन खूप छान करतात.
बरोबर.
कारण कसं आहे की आता बघता तुम्ही तर खाद्याची भांडी म्हणजे ॲक्च्युली गावठी पक्षी खूपच वेस्टेज करतो, तर खाद्याची भांडी पूर्ण अशी भरलेली आहेत आणि एवढं चांगलं जर खाद्य पक्षाला भेटलं तर पक्षी आजारी पण पडत नाही आणि त्याची ग्रोथ खूप छान होते.
छान होतं.
आणि त्याच्यामुळे कसं असतं की लोकांना थोडा डाऊट येतो की माझा पक्षी कमी वयामध्ये एवढा फास्ट कसा काय वाढला.
वाढला.
तर कसं आहे आता सांगायचं झालंच तर इकडे पूर्ण शेड जे आहेत हे नवीन आहेत आणि नवीन शेडमध्ये कुठल्याही प्रकारचा बॅक्टेरिया नसतो, व्हायरस नसतं.
बॅक्टेरिया
तर अशाने काय होतं की त्याची ग्रोथ खूप फास्ट होते.
फास्ट होतं.
आणि काही लोक सांगतात की आमच्याकडे पक्षाची ग्रोथ होत नाही, तर त्याच्यामध्ये कसं असतं की बॅक्टेरिया लोड भरपूर असतो वर्षानुवर्ष.
हम्म. बरोबर.
कारण आपण बॉयलरचे जसे शेड असतात ते कसं आहे की आपण लक्ष लगेच पक्षी गेला की आपण क्लीन करून घेतो, तसं आपल्या गावठीमध्ये त्या गोष्टी करता येत नाहीत.
बरोबर.
ठीक आहे, तर या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन आहे. तर सर सध्या तरी खुश आहेत, समाधान आहे.
हा, खूप खुश आहे मी. आणि खूप मी एक मो एक लॉटमध्ये मला हा पक्षी मिळाला, त्याच्यामुळे मी आनंदी आहे खरं.
<laughs> हां, आनंदी. आणि असेच सरांना दोन लॉट अजून टाकायचे आहेत, म्हणजे सर अजून खुश होतील क्वालिटी बघून. ठीक आहे, हां, लवकरच स्वप्न पूर्ण होणार आहे.
लवकरच स्वप्न पूर्ण होणार आहे आपलं.
आणि आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, जे सध्या चालू आहे, जिकडे तिकडे फसवणूक चालू आहे, तर ती कुठेतरी आपल्याला व्हायला नको.
हो. ते थांबवायचे आपल्याला मेन म्हणजे.
आपला जो शेतकरी आहे तो कुठेतरी माल विकून त्याला दोन पैसे भेटले पाहिजेत, ह्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे.
बरोबर.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही बघताय हा पूर्ण पक्षी आणि आता पाणी ठेवलं आहे तर पक्षी पाणी प्यायला लागला आहे आणि कलर व्हेरिएशन तुम्हाला खूप सुंदर असं दिसतं मित्रांनो. ठीक आहे, तर सरांचे धन्यवाद. सर म्हणजे सांगाल तर जवळपास एवढा दोन हजार पक्षी आला तरी मी इकडे व्हिजिटला आलो नव्हतो, माझी टीमच आली होती, तेच ते बघत होते.
नाही नाही.
आणि आता एक टाईम भेटला, म्हटलं जाऊन येऊयात सरांकडे, म्हणून मग आलो. आणि आलो आहे तर फार्म चालू झाला आहे, काय झालं आहे यासाठी म्हटलं एक व्हिडिओ तयार करूयात आणि व्हिडिओ टाकूयात. ठीक आहे, तर धन्यवाद सर.
धन्यवाद सर.